Na festa do fim de semana.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या ठाणे कोकणमध्ये स्वागत आहे. आजचा रविवार आहे आणि किती तारीख आहे आजची? अठ्ठावीस ना? नाही, अठ्ठावीस नाही, सत्तावीस तारीख आहे आणि आजचा रविवार आहे. तर रविवारच्या दिवशी आम्ही चाललोय पानखिंडला, घोडबंदर रोडच्या इथं आहे. इकडे आम्ही सगळे मित्र चाललोय बाईक घेऊन. आंबोली कलर आहे आणि खूप सारे पब्लिक आहे. पुढे गेलेत, पेट्रोल पंपावर आहेत आणि आम्ही पण ट्रिपसी करून जातोय. बाईक कमी आहेत, पोरं जास्त आहेत. हे बघा, थ्री नाईन्टी घेऊन फिरतायत. दाखवा त्या साईडला. Camera change, angle change.
आला का रे तू?
ते बघा, त्या साईडला गेलेत पुढं.
नाही नाही, आम्ही डायरेक्ट इथं आलो, पप्पू इथं.
पप्पूचा धाबा जाऊ दे. ते बघा, पुढे गेलेत.
हा, तुला पाठवला.
अजून थोडेसे पुढे आहेत मित्र, ते डायरेक्ट पेट्रोल पंपावर भेटतील.
हा, तुला पाठवला मग. हाच नंबर आहे का?
Your smile lit up like a sunrise glow. Touch so soft where the seasons flow. We met where the stars take their flight. Every moment with you feels just right. Whisper your name.
पिलींची नागिन निघाली नागवधूला लागला. सुबह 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 दो मेगापिक्सल का कॅमेरा.
You and I,
discrepancy पाहिजे तर ही बघा. अजून हे आरती वाले कुठे आहेत? ते आता पडले कुठे आहेत?
waves on the shore. Every touch.
हे आमचं जुनं ऑफिस. ह्या फॅक्टरीमध्ये मी काम करायला येतो पहिलं. एक सेकंड, ही बघा फॅक्टरी ती, हाच तो गेट, हीच ती फॅक्टरी. आता आपण चाललोय गायमुखच्या दिशेने. अं, गायमुखच्या दिशेने चाललोय पण अं, या खालून ये, खालून ये, खालून ये, खालून खालून. सो आता आम्ही चाललोय खालून. कुठे जायचंय पण? जायचंय कुठे पण? पण तिथं बंद आहे बोलतो ना.
Waterfall,
<laughs> made by waterfall जाऊ आता कुठेतरी. अं, म्हणजे ब्रिज खालून ब्रिज वरून पडणाऱ्या पाणीच्या इथं पण आम्ही भिजायला तयार आहे आता. अं, आम्ही आता सध्या आर्टिफिशियल तलावाकडे आलोय.
तलाव बघ, तलाव, तलाव बघ.
जे छोटे छोटे तलाव आहेत मला दाखवतो मी, जसे की हे अजून पुढे आहेत हे, जसे की हा एक तलाव हा होणार.
हा आहे का असा रोड रबायला? आहे का? आहे का? हा एक तलाव. Let's go, let's go, let's go. बाकीचे कुठे राहिले? थांब इथं तू. थांबव, त्याला माहिती नाही कुठे. तर टपरीच्या इथं घ्या. कुठं टपरीच्या इथं घ्या.
मित्रांनो, इकडनंच थोडासा पुढं गावा साईडने जागा आहे, इकडनं आतमध्ये जायला जागा आहे बघा. जसा रस्ता दिसतोय त्या अँगलने तुम्ही जा, कारण एकदम सोपं आहे. दोन मिनिट दोन मिनिटाचा रस्ता आहे. दोन मिनिटाच्या रस्त्यावर गेले की आपल्याला थोडंसं पुढं गेले की एक शाळा आहे, तिकडनं लेफ्ट टर्न मारायचं आहे आणि लेफ्ट टर्न मारलं की लगेच जवळच येतं आहे, ब्रिजच्या पुढंच आहे थोडंसं.
Your smile lit up like a sunrise glow. Touch so soft where the seasons flow.
हा आलेलो आहे.
We met.
कपडे आणलेत पिशवीत. अरे तो नाही, तो नाही, बाकीचे कुठे राहिले?
तर मित्रांनो फायनली धबधब्याच्या ठिकाणी आलो. आता पडला असा बेकार पडला असा. ती जागा बघा, इथं पूर्ण स्लिपरी झाले पूर्ण. हा बघा पूर्ण इथं शेवाला आलं, शेवाला. आणि हा स्लाइड पण मारू शकतो इथं. असा शेवाला त्याच्या बाहेर निघाल. लय बेकार हे झालंय त्यांचं एकदम शेवाला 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 शेवाले. पाय लगेच सर्कल तिथं. आणि आपला कटकच आहे, भारी आहे की नाही?
आपली मेन सेफ्टी आणलेली आहे आम्ही.
हा लाईफ जॅकेट पण आणला. आणि या शेतात खेकडे पण असू शकतात, भेटली तर ठीक. आणि आतमध्ये जागा पण एकदम भारी आहे मित्रांनो, एकदम रावत जागा आहे. काय थंडी कसली वाजते गारगार. अरे गाडी चालू असते तेव्हा पाऊस पडत असतो रे, आता चालत चाललं तर पाऊस नाही. पूर्ण इथं पाणी साचलाय डायरेक्ट शेतात जात आहे. शेतात चढणीचे मासे पण चढले असतील. हा बघा एक शॉट भेटला आपल्याला. आहेत आहेत खेकडे पण आहेत. मित्रांनो ही ती प्लेस आहे, ती जागा डॅम आहे. डॅम मध्ये आंघोळ करायला एकदम भारी वाटतं त्या साईडला. आणि इकडे इथं खोल आहे थोडी जागा, त्या जागेवरती पण आपण पाहायचोय. पाणी खडूल आहे तरी पण ठीक आहे, चालतं. तर बाकीचे मित्र आहेत तिथं गेली थोडी, आपण पण जाऊ आंघोळ करू त्यात. लाईफ जॅकेटचा उपयोग बघा. हो का हो का, अरे त्याने माणूस वर येतो.
पिशवी पिशवी ना आणली.
Life jacket
ticket.
नाही दिसतंय त्या साईडला, इकडनं उतरायला जागा चांगली येतं.
साल्यांदा आम्हाला रस्ता माहिती नाही, तिथून विचार याला विचार त्याला विचार करत आलो.
मी आता ना पाठोपाठ इकडे इकडे इथे
सॉरी. पाठोपाठ येपर्यंत तिथं गाड्यामध्ये पाऊस मध्ये
सगळं मध्येच होत.
तिथं खोल आहे ना,
हा खोल आहे इथं.
किती पडवा पाऊस होता, आम्ही यायच्या आधी तिथं पाऊस पडत होता. अरे मग आम्ही पण तिथं जा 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 कधीचा बोलतोय जा.
हा दादा जा जा दादा जा दादा. ते छाती कुठले छाती अडकते काय, छाती सोबत सगळं बाहेर गेलं. हा
बघा मोनीची मी हे सगळं करतो धंदे
म्हणा दाखव एक जम्प, थोर उडी दाखव.
चालू आहे. ते थांब आणते थांब.
आणि कसं आहे
काय बेंच पोहता नाही आहे.
पूर्ण गार आहे ना? हो मस्त गार गार पाणी.
काय रिग्रेट झाला
ए सब लोग आओ भाई, पाणी उडी मारो. या या
फक्त पिंकाला रिग्रेट.
पाण्यात जाऊ का? ए चला काय लय गार गार लागते.
कुमार
ए बघा रे आता चला.
ओतून निघाला मी.
चापू भेटला.
शॅम्पू सौरभनीच आणला ना.
हा
अरे कसं काढला? डायरेक्ट वरून काढला.
वा, मजा आली तिकडनं पोहत पोहत यायला. आणि लय गार आहे पाणी.
गारे पाणी पाणी लय गारे.
इकडे आमच्याकडे लाईफ जॅकेट आहे.
हा अरे थांब थांब. पाणी लय गार आहे. मी पण लय गार आहे. कानावरती पाणी गेलं. थांब. मी आता पोहतो.
चेन चेन काढून ठेवायचे ना.
हे चेन काढ बाबल्या.
उचलला का?
झाली तर. अरे दिसला तर पाहिजे बेंचो हा. सेफ्टी फर्स्ट. गोविंदा आला रे हागला. Yes max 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 max. हा.
चला चला, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा प्रयत्न, पुन्हा एकदा प्रयत्न.
नका शिडी मला मला वरती
पहिले चला चला लवकर.
हे सगळं मला ते शिडी दे.
अरे बोल बजरंग, बोल बजरंग. ए हटो हटो, ए सचिन हटो. अरे ए सचिन डायरेक्ट बाय गायब होतो.
पाय पाय बरोबर नजर.
सचिन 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 काय सचिन काय करतो? अरे उभा राहतच होता, उभा राहत होता तेवढ्या साईडला झाला.
कोण साईडला कोण साईडला?
आबा सचिन सचिन.
हा साल्या चढतं लगेच वरती उडी.
ए चला बेस घे. आजा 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 या आजा. ए पहिला वैष्णवला पकडा, आपला सचिनला पकडा. ए अरे इथे घे शिडी. हा
हा, अनिकेत अनिकेत भरव, अनिकेत निकेत.
Moments later.
मोने इकडे. ए पवन, पवन तू शिडीला थांब, डबल शिडीला थांब.
वरती नका चढू, मी शिडी देतो. वरती नाही चढत, मी शिडी देतो.
ए अंड्या तुझा आता. काय चढ.
आज हा होता, आज जमतंय, आज जमतंय. बली की जय. आज अंड्या अंड्या अंड्या
चार लागले पाहिजे, चार चार लागले पाहिजे.
हा अंड्या अंड्या असा ना, एक पाय त्याच्यावर, एक पाय याच्यावर.
लवकर.
ए तिथून लावा ना सर. अरे आई जाऊ नका. अरे तिथंच झालं. आगला बबल्या, आगला बबल्या, आगतोय बबल्या. बबल्याची गाडी बघते. वन साइड.
मोठी वेळ नका बनवू आवड्या. शॉर्ट शॉर्ट घे, शॉर्ट.
अजून यांचं ठरतच आहे, ह्यांना अजून थर लावताच येत नाहीयेत. अजून यांचं कोण कोणावरती चढणार हेच ठरतंय. आता झालं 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 झालं, थर चालू झालेले आहेत. ए ए योगे योगे, याला याला पाठव, याला याला दे. हा हा थांब थांब थांब. मोन्या मोन्या याला वरती शिडी दे ना. पुढे जा पुढे जा पुढे जा पुढे जा. हा मोन्या याला शिडी दे, मोन्या याला शिडी दे. जा जा जाऊ दे जाऊ दे. बली की जय, बली की जय. अरे आता हा कसा चढला? ए ए योग्य, अरे योग्य इकडे ना भडव्या.
उचल ना.
मी बोललो ना लवकर. मार मार मार. लाले लाले लाले. बेस राणा बोलतोय का? बोलतो बेस राणा बेस. ए आहे पवनला बेस करा, पवनला बेस करा. तो योग्याला त्यालाच आवडला, तो बोलतोय त्याला चढवा ना त्याला. चला आता बरोबर लागले, आता बरोबर लागले. चला चला चला.
ए पवन जा वरती, पवन जा वरती, पवन जा वरती. हा आता तू पुढे, तू पुढे, तू पुढे. ह्याला दे वरती. ए पवन थांब, पवन थांब. हा एवढ्या पवन मादर चोत. हा तू ये आता, दे त्याला. सागर सागर इधर दे, इधर दे. हा जा तू जा. हा थांब, जा जा जा. ए जा ना मोन्या, मोन्या जा, मोन्या जा, जा जा. तो बसलाय बघ. हा झालं झालं झालं, मोन्या चाललाय, मोन्या चाललाय. थांब, झालं झालं झालं, धक्का नको देऊ, धक्का नको देऊ. झालं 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 झालंय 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 वेचोत. झालंय झालंय. हा फक्त उभा राहायचंय, फक्त उभा राहायचंय. उभा उभा राहा, राहा उभा, अरे राहा उभा. आय
संपला संपला आता काय.
वरचा वरचा एका बाबला तो. हा पामला, हा पामला, हा पामला.
अरे हा ना, हा पामला. मी नाही, मी उठले ना आता खाली पडला.
नाही नाही नाही.
अरे आता
अरे पण याला उभंच नाही राहता आलं.
Patient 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 patient.
Coma pattern.
अरे तो बबल्या उठला नाही.
बबल्या उठला रे बधीर.
अरे बबल्या तू एकटा नको, तुमच्या दोघांवरती पाय ठेवला याला.
मग तेच बोलतोय, वन साइड तू नको येऊ. नाही उठायला नाही जमत पटकन.
हा बंटी पण उभा राहा.
ए इथं नाही चेंज करणार. प्लेअरची झाली अदला बदली. आता जे सेकंड ठरायला होते ते खाली आणि वरती बंटी दा वगैरे.
हा हा
उब उब दे त्याला.
ए उब देतोय याला. नको नको, गारट नाही कमी झालं. ए वैष्णव तू पण उब दे, उब दे, उब दे.
ए ए ए वायरा कनेक्ट कर, वायरा कनेक्ट कर,
वायरा कनेक्ट करा, वायरा कनेक्ट करा.
वायरा कनेक्ट कर. परत एकदा कालाच्या खांद्यावर आला.
आलो कशाला होतो?
इथं का इथं गाणं शिकणार तू, इथं शिकायची हे नॅचरल आहे.
तिथं जाऊन शिकणार, इथं नाही. हे बघ मी शिकतो बघ, बघ आता मी
ये बस झाला आता बॅटरी पण लो व्हायला लागले बॅटरी.
झालं. दोन की दोन मीटर क्रॉस केलं ते पण भरपूर केलं.
<laughs> मित्रांनो आता चाललंय धबधब्याच्या खाली, डॅमच्या खाली. तिकडनं शूट करत जाऊ आपण. सीन बघा काय भारी, नुसता डबका नुसता डबका. हे मासे चढतायत, मासे हे बघा मासे. ओ, ओ, ओ. या कसला पाणी. ओ, ओ, हे काय, हे काय, हे काय जलपरी, हे जलपरी, तू जलपरी, जलपरी. तर काय आता जातोय धबधब्याच्या खाली. हो ना, लय खोल आहे, खोल आहे. जा, जा, सोड. हे सोडा, सोडा. जा, जा. असं आहे आपला. अरे अरे मजा आली, मजा आली. बाय. चला guys, good bye. Follow, like, subscribe सगळ्यांनी करा. झाला आमचा टाइम पण संपलाय, आता डायरेक्ट घरी जाऊ मी. उभे बघा, उभे बघा, फोटो साठी लाईन बघा किती लागले, फोटो साठी लाईन बघा.